घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
त्या तत्कालीन पालकमंत्र्यांना धरून सातत्याने मुंबईला राहून आपण कामं मंजूर करून आणली अशी दाखवून, पण त्या कामांना कोणताही निधी नसताना जे जिल्हाधिकारी कार्यालयाचं तेवीस कोटीचं कार्यालय वीस एकोणसाठमधून जे मंजूर करून आणलं आहे, ठीक काम झालं आहे, कामाचे दक्षिणा कोणी घेतली आणि ती दक्षिणा घेतल्यानंतर आज अद्याप काम सुरू झालेलं नाही आहे. तर जिल्हाधिकारी कार्यालयातल्या लिफ्ट चालू करणे, जिल्हाधिकारी कार्यालयाला बा बाहेरून टाईल्स लावणे, वरती पत्रा क पत्र्याचं काम करणे, लाईट फिटिंग करणे, ह्या कामाचं तेवीस कोटीची मंजुरी आणली. तसेच अठ्ठेचाळीस कोटी चो पंचेचाळीस लाख रेल्वे अकरा रेल्वे स्टेशनला दिली. त्या अकरा रेल्वे स्टेशनमध्ये पण आज कामांची जी आहे त्यातलं कणकवली रेल्वे स्टेशन चार कोटीची मंजुरी होती आणि चार कोटी रस्त्यासाठी होते. तो रस्ताच खऱ्या अर्थाने कॉन्क्रिटीकरण केला नाही, त्याचे पैसे रेल्वे स्टेशनमध्ये आतमध्ये वापरले. आणि आज त्या ठिकाणी गवारेडा किंवा ते कावीट, I love you, झेंडा, झेंड्याच्या बाबतीत तर अजब त्यांचा खुलासा दिला आहे पोलीस खात्याला की तिथे तसा प्रकारचा शंभर फुटी पोल उभा होता, त्याला आम्ही झेंडा लावला, असा अजब खुलासा दिला. या सर्व खुलासाची चौकशी, या खुल सर्व खुलासाची हे आणि या सर्व असलेल्या सर्वगड यांचे जोपर्यंत या ठेकेदारांची बिलं मिळत नाही तोपर्यंत यांची कोणती देयक देऊ नये म्हणून मी महालेखापालाला पत्र दिलं आहे, मुख्य सचिवांना पत्र दिलं आहे, प्रधान सचिव प्रधान सचिव बांधकाम विभागाला पण पत्र दिलेलं आहे. आणि त्यांची ज्या सात ते आठ शासन स्तरावर किंवा मुख्य अभियंता स्तरावर चौकशा बाकी आहेत, त्या चौकशा पूर्ण होत नाहीत आणि त्यातून ते निर्दोष होत नाहीत तोपर्यंत त्यांची कोणतीही देय देयक देऊ नये अशा प्रकारचं मी पत्रही ते पत्रव्यवहार पण केलेला आहे. नितेश राणे याच्यामध्ये लक्ष घालणार आहेत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.